नमस्कार मित्रांनो, 18 जूनच्या प्रोमोमध्ये सुनबाई आणि अधिपतीचं आपल्याशिवाय काही अडत नाही हा विचार करून भुवनेश्वरी खूप बेचैन असते. त्या दुर्गीला पण अधिपती आणि अक्षराचं सुख काय बघवत नसतं. ती म्हणते, ताई माझ्याकडे एक आयडिया आहे. तुला जर त्या मास्तरडीला घरात घ्यायचं नसेल ना तर तिने कुणाकडून तरी मदत घ्यावी. म्हणजे तिने रीत मोडली म्हणून तिला घरातच घ्यायचं नाही. अधिपती आणि अक्षरा रस्त्याने चाललेले असतात. तेवढ्यात त्यांचं लक्ष एका फ्लेक्सकडे जातं. त्यावर असतं भव्य कुस्ती स्पर्धा, प्रथम पारितोषिक रुपये 25,000. अधिपती म्हणतो, बघा पहिलं बक्षीस 25,000चं आहे. आपण विचार करत होतो आणि बघा लगेच मार्ग मिळाला. अक्षरा घाबरून म्हणते, मार्ग कसला? हा कसला मार्ग आहे? अधिपती म्हणतो, मी उतरणार आखाड्यात, खेळणार कुस्ती, त्यात काय एवढं? अधिपतीचा ठाम निर्णय ऐकून अक्षरा खूप घाबरते. तर तुम्हाला आवडेल का अधिपतीची कुस्ती बघायला? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.